दिवाळीचा सण म्हणजे आनंद आणि आपुलकीचं प्रतीक, पण कोल्हापुरात एस. जे. फाउंडेशननं या सणाला दिली आहे एक वेगळीच सामाजिक झळाळी. लाईन बाजार कसबा बावडा इथल्या पद्मा पथक हॉलमध्ये समाजातील दुर्लक्षित घटक वारंगणा महिलांसोबत यंदाची भाऊबीज साजरी करण्यात आली. कोल्हापुरात एस. जे. फाउंडेशननं दिवाळी सणाला दिली एक वेगळीच सामाजिक झळाळी. लाईन बाजार कसबा बावडा इथल्या पद्मा पथक हॉलमध्ये समाजातील दुर्लक्षित घटक वारंगणा महिलांसोबत यंदाची भाऊबीज साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात प्रत्येक महिलेला साडी आणि एक महिन्याचं राशन देत त्यांचा सन्मान करण्यात आला. सामाजिक कार्यकर्त्या आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या प्रधान सचिव गीता हसूरकर प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमादरम्यान वारंगना संघटनेच्या अध्यक्षा शारदा यादव यांनी भावनिक शब्दात समाजासमोर आपले विचार मांडले, तर एस. जे. फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप जाधव यांनी समाजासाठी काहीतरी परत देण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबवल्याचं सांगितलं. भाऊबीजच्या दिवशी वारंगणा महिलांचा सन्मान करून एस. जे. फाउंडेशननं समाजात एक आदर्श निर्माण केला आहे. कार्यक्रमाला गीता हसूरकर, शारदा यादव यांच्यासह विविध सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.